किंवा मग प्रदर्शित झालेली बातमी, ही फक्त बातमी दिसते, या बातमीच्या मागं खूप मोठा आनंद आहे आणि खूप मोठी मेहनत आहे. आता बातमी सांगताना एक आणखी एक तुम्हाला सांगू वाटते. बरेच जण समुद्र किनाऱ्यावर गेलेत, समुद्र बघितलाय. समुद्र खूप मोठा असतो, समुद्र अथांग असतो, इतका अथांग असतो की असं वाटतंय की समुद्र कसं काय तयार झाला. पण समुद्राचं स्वतःचं अस्तित्व काही नसतं. अस्तित्व होतं तयार ते छोट्या छोट्या नद्यांमुळे. मग कुठली नदी मोठी असते, गंगासारखी खूप मोठी नदी असते, तर आपल्या मांजरासारखी छोटी खूप नदी असते. अशा छोट्या नद्या मिळून खूप चांगलं एक समुद्राला अस्तित्व येतं. आता आमच्या शाळेला जे प्राईज भेटलं आहे त्याच्यामध्ये छोटी नदी कुठली असेल, मोठी नदी कुठली असेल, जर मी कुठली नदी गंगा म्हणून सांगितली तर कदाचित ग्रामपंचायतला मी जर मोठी नदी म्हणलं तर आणखीन कोण असतील, आमचे उबाळे सर असतील, झाडाचं संरक्षण करणारे असतील, आमचे बुरांडे सर असतील की जे रात्री 12 वाजता ऑनलाईन काम करतात, की शाळेचा मानांकनासाठी 12 वाजेपर्यंत 2 वाजेपर्यंत सर काम चालू आहे, वेबसाईट चालत नाही असं सांगणारे, मग यांना गंगा म्हणायची का? तर गंगा म्हणण्यापेक्षा सर्व नद्या समुद्राला येत आहेत, समुद्र अथांग झालेला आहे आणि समुद्रामध्ये सगळं काही सामावलं आहे, त्यामुळे समुद्राला अस्तित्व आलेलं आहे. आणि म्हणजे प्रत्येकाच्या कर्तव्याला खूप महत्त्व आहे. वैयक्तिक कोणीतरी एक जण पुढे आला आणि हे काम झालं आणि समुद्र तयार झाला असं काहीही नाही. या सगळ्या टीमचे मी आभार मानतो. सर्वप्रथम आज आपण औसा तालुक्यामध्ये 2 क्रमांकाला आलो. 2 क्रमांकाचंच प्राईज नाही, हे 1 क्रमांकाचं आहे. यापुढे आपल्याला पुढच्याही आघाडीवर जायचं आहे, जिल्ह्याचं घ्यायचे, महाराष्ट्राचं घ्यायचे. आणि आपल्या चलबुर्ग्याला मी मागं सांगितल्याप्रमाणे मी 2018ला सांगितलं होतं की आपल्या इथं ॲडमिशन बंद झालेले आहेत, अशी मला पाठी बघायचं माझं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी 6 वर्षाचा मोठा संघर्ष आम्हाला पार पाडावा लागला. त्यामध्ये पहिलं यश आलेलं आहे. आमच्या सोबतीला अशी एक टीम आहे की आम्ही सांगू शकत नाही. सुखदुःखात मी त्याशी एक लिहून टाकलं होतं की आमची टीम सुखदुःखात कुटुंबासारखी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये आमच्यासारख्याला सांभाळून घेणारे, आमच्यासोबत काम करणारे बुरांडे सर असतील, सुळके सर असतील, उबाळे सर असतील, बिरादर सर असतील आणि गावकरे सर असतील, या सगळ्यामुळे आमच्या शाळेला खूप चांगलं स्वरूप आलेलं आहे. आणि आज आपल्याला मान मिळत आहे. तो मान म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये आपली शाळा उतरली. 142 गुणांकानं औसा तालुक्यात दुसऱ्या क्रमांकाला आली, 1 क्रमांकाला वरसगाव आली. आणि आपण स्पर्धेमध्ये कमी नाही, फक्त आपण एक्सपोज झालो नव्हतो, बाहेर पडत नव्हतो. आणि हे बाहेर पडण्याचं काम, सगळं बाहेर पाडण्याचं काम कौतुकास्पद आहे आमच्या बुरांडे महादेव सरांचं. एक वेळेस बुरांडे महादेव सरांसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या.
डोळसपणा जो असतो तो डोळसपणा रस्त्याने कसा पाहिजे असतो, व्यवहारात कसा असतो हे आमच्या बुरांडे सरला माहिती आहे. आणि काम तर आम्ही सगळेच करतो, पण बाहेर येणं, एक्सपोज होणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि आज आपण इतक्या दिवसानंतर चलबुर्ग्याला जो मान होता, छोटा मान होता, तो मान आपण चलबुर्ग्याच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सुडके सर यांना विनंती करतो की आमच्या या ग्रामपंचायततर्फे आमचा सत्कार स्वीकारावा. आणि यानंतर मी सरपंच साहेबांना विनंती करतो आणि ग्रामसेवकाला विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून सुटके साहेबांचा सत्कार करावा. आपण सर्वांनी सत्कार होत असताना प्लीज एक वेळेस टाळ्या वाजवा. त्यानंतर उबाळे सर यांचा सत्कार सरपंच साहेब करावा. झाडाची देखरेख, जेसीबीने खड्डे पाडल्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन आणि मुलांची मैदान साफसफाई आणि लुक दिसण्यासाठीचं काम आमच्या उबाळे सरने केले. यानंतर बुरांडे सर, आपण सत्कार स्वीकारावा.
अरे नाही.
यानंतर आमच्या शाळेचे खरंच जे आधारस्तंभ आहे, जे आत्मा म्हणतो तसे आम्हाला ऊर्जा देणारे आमचे पवळे सर यांचा सत्कार सरपंच साहेबांनी करावा अशी माझी विनंती.
अध्यक्ष दत्ता जाधव यांचा सत्कार सरपंच साहेबांनी करावा.
नाही.